नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
माजी राज्यमंत्री प्रजाक दादा तनपुरे यांच्या हस्ते राहुरी शहरातील स्टेशन नाका येथे महात्मा फुले चौकाच्या सुशोभीकरणाच्या कामाचे उद्घाटन. माजी राज्यमंत्री प्रजाक दादा तनपुरे यांच्या हस्ते राहुरी शहरातील स्टेशन नाका येथे महात्मा फुले चौकाच्या सुशोभीकरणाच्या कामाचे उद्घाटन महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. दादांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये मी राज्यमंत्री असताना या महान कार्यासाठी निधी मंजूर करू शकलो, याचे मला समाधान वाटते. तत्कालीन राज्यमंत्री माननीय संजय बनसोडे यांच्या हस्ते आपण भूमिपूजन केले होते. या सुशोभीकरणामुळे शहराच्या सौंदर्यात तर भर पडलीच, पण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा आदर्श पुढच्या पिढीसाठी उभा करताना हे अधिक महत्त्वाचे. आपले संपूर्ण आयुष्य त्यांनी समाजातील रंजल्या गांजल्या घटकांसाठी अखंडपणे कार्यरत राहून त्यांनी समाजाला जगण्याचे बळ आणि दिशा दिली. सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांना जयंती दिनी दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.